नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी माझ्या भाषणाची सुरुवात मान्यवर संचालक, शिक्षक, सदस्य आणि उपस्थित माझ्या प्रिय मित्रांना अभिवादन करून करते. मला या विषयावर चर्चा करण्याची संधी दिल्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानते. दरवर्षी चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंती साजरी केली जाते. भीमराव आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. डॉक्टर बी आर आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मातील सर्व जाती आणि महिलांच्या हक्कांसाठी समानतेचे ते खंबीर समर्थकही होते. बाबासाहेब आंबेडकर नावाने प्रसिद्ध असलेले डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी चौदा एप्रिल रोजी देशभरात आंबेडकर जयंती साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार किंवा जनक म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्रीही होते. ते जन्मताच समाजसुधारक होते. हिंदू समाजातील सर्व जाती आणि भारतीयांमध्ये समानतेसाठी त्यांनी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार करून सर्व भारतीयांना समानता आणि बंधुतेची शिकवण दिली, ज्याच्या प्रस्तावनेत सर्व भारतीय कायद्यासमोर समान आहेत. त्यांनी लोकांना हक्कासाठी लढायला शिकवले. त्यांनी जातीविरोधी चळवळ, दलित बौद्ध चळवळ इत्यादी अनेक चळवळी केल्या. बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी शाळा, महाविद्यालयांसारख्या शैक्षणिक संस्थांमध्ये अनेक चर्चा सत्रे आयोजित केली जातात. खालच्या जातीतील असल्याने त्यांना अनेक कठीण परिस्थितीत जगावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समतेचे आणि समाज सुधारणेचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. देशाचे पहिले न्यायमंत्री झाल्यानंतर आणि भारतीय राज्यघटनेच्या लेखनाच्या माध्यमातून सर्वांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी झटत त्यांनी भविष्य बदलून टाकले. डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी मुंबई गव्हर्नमेंट लॉ स्कूलचे संचालक म्हणून दोन वर्षे कामही केले. परदेशात अर्थशास्त्रात पी एच डी मिळवणारे ते पहिले भारतीय होते.
त्याच्या उदाहरणाचे अनुसरण करून अनेक लोकांनी हिंदू धर्म सोडला आणि बौद्ध धर्म स्वीकारला, कारण बौद्ध धर्म लोकांना जातींमध्ये विभागत नाही. दलितांसारख्या सर्व वंचित आणि गरिबीचे पिचलेल्या खालच्या जातींचे ते नेते होते. भारतीय सुधारणांमध्ये त्यांच्या अनुकरणीय कार्यासाठी त्यांना एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समतेचे प्रतीक आणि मानवी हक्कांचे प्रणेते आहेत. त्यांचे कार्य आणि कल्पना लोकांच्या मनावर प्रभाव टाकत आहेत. त्यांची भविष्याची दृष्टी आणि त्यांचे विचार आजही लागू आहेत. माझे दोन शब्द ऐकण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मी माझे बोलणे इथेच संपवते. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हे भाषण कसे वाटले त्याबद्दल तुमचा अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.